नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं E M P S C Chawadi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीच्या वयवाढी संबंधीची अपडेट. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काय म्हटलेलं आहे यामध्ये पहा. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथून मित्रांनो गृहशाखा या ठिकाणी मित्रांनो कोणत्या तर गृह विभागाला हे अर्ज केलेले आहे म्हणा किंवा परिपत्रक आहे किंवा त्यासाठीच काढलेले हे परिपत्रक आहे गृह विभागाकडे. तर मित्रांनो यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. मित्रांनो बावीस तारखेची ही अपडेट आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी. तर माननीय उपसचिव पाहू शकता सामान्य प्रशासन विभागाला हे पत्र देण्यात आलेलं आहे आणि माननीय उपसचिव गृह विभाग मंत्रालय मुंबई. तर मित्रांनो विषय पहा काय म्हटलेला आहे. शासन सरळ सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस गेल्या वर्षीची दिनांक आहे, जी की वयोमर्यादेत वाढ देणारी ही जी व्हॅलिडिटी होती त्या तारखेला संपलेली होती, ती तारीख आहे एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत शिथिलता दिली, परंतु नंतर भरती प्रवेश प्रक्रिया न झाल्यास दोन वर्ष वयोमर्यादा वाढावी. यामध्ये मित्रांनो कोणताही फायदा न झाल्याने दिनांक पाहू शकता, दिनांक काय दिलेला आहे एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत पुन्हा वयोमर्यादेत शिथिलता देण्यात यावी. याबाबत मित्रांनो नसता काय पुढील चार दिवसात येणाऱ्या चार दिवसात मोठे आंदोलन उभारणेबाबत मित्रांनो येणाऱ्या टाईममध्ये काय दिलेलं आहे म्हणजे चार दिवसात म्हणजे उद्या किंवा परवा मित्रांनो हे मोठे आंदोलन उभारले जाऊ शकते, अशी ही अपडेट आहे. मित्रांनो आंदोलन तीव्र होणार आहे, आंदोलनासंदर्भाची ही अपडेट आहे पोलीस भरतीच्या वयोमर्यादेत वाढ करण्यासाठी मित्रांनो. तर मित्रांनो यामध्ये पहा, श्री ई जी महेशभाई गुजर व इतर राहणार पिंपळगाव तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पुढे काय म्हटलेलं आहे पहा, महोदय उपरोक्त विषया श्री ई जी महेशभाई गुजर व इतर राहणार पिंपळगाव तालुका गंगापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचे निवेदन या कार्यालयास प्राप्त झाले असून सदर निवेदनामध्ये शासन सरळ सेवेत नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत पहा एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत शिथिलता दिली, परंतु नंतर भरती प्रवेश प्रक्रिया न झाल्यास दोन वर्षे वयोमर्यादा वाढीव कोणताही फायदा न झाल्याने दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस म्हणजे ह्या महिन्याच्या एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत पुन्हा वयोमर्यादेत शिथिलता देण्यात यावी, याबाबतची ही अपडेट आहे मित्रांनो. आणि जर वयोमर्यादा वाढून नाही मिळाली तर त्याच पुढील चार दिवसात मोठे आंदोलन उभारणेबाबत निवेदनात नमूद आहे. म्हणजे उद्या किंवा परवा येणाऱ्या एकतीस तारखेच्या आतमध्ये मित्रांनो हे आंदोलन उभारले जाऊ शकते. पहा समोर काय म्हटलेलं आहे, संदर्भीय निवेदनात नमूद केलेल्या मागण्या शासन स्तरावरील पाहू शकता असल्यामुळे निवेदनाची छायांकित प्रत पुढील आवश्यक त्या कार्यवाहीसाठी यासोबत सविनय सादर करण्यात येत आहे. तर मित्रांनो सोबत वरीलप्रमाणे छायांकित प्रत तर मित्रांनो, लवकरात लवकर हे आंदोलन उभारले जाऊ शकते. तर या आंदोलनाला आपल्या सर्व वयोमर्यादेसाठी झटणाऱ्या ज्यांना ज्यांना वयोमर्यादेत वाढ मिळून हवी आहे त्या विद्यार्थ्यांनी या आंदोलनाला काय पाठिंबा नक्की द्या मित्रांनो. तर पुढील अपडेट आपल्याला कळवण्यात येईल व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त मित्रांना आपल्या शेअर करा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. मित्रांनो, अपडेट जर आवडली आहे तर आपल्या या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलवर बनून राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.